नमस्कार माय युट्यूब फॅमिली. तर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेतर्फे डुडुळगाव या ठिकाणी पंतप्रधान आवास योजनेच्या एक हजार एकशे नव्वद सदनिकांसाठी अर्ज प्रक्रिया सुरू आहे. तर कोणाला आणि कधीपर्यंत अर्ज करता येणार आहेत, चला पाहूया आपण सविस्तर माहिती. पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत डुडुळगाव येथे महापालिकेतर्फे उभारण्यात येत असलेल्या एक हजार एकशे नव्वद सदनिकांच्या प्रकल्पांचे केवळ वीस टक्के काम झाले असताना अर्ज मागविण्यात आले आहेत. शहरातील आर्थिक दुर्बल घटकातील नागरिकांना तीस सप्टेंबरपर्यंत ऑनलाईन अर्ज दाखल करता येणार आहेत. अर्जाची छाननी करून लाभार्थी निश्चित करण्यात येणार आहेत. तसेच महापालिका हद्दीतील रहिवाशांना योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज करता येईल. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकाअंतर्गत येणाऱ्या अर्जदारांच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न तीन लाख रुपयांपर्यंत असावे. अर्जदार किंवा कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीच्या नावे भारतात कुठेही घर अथवा मिळकत नसावी. चऱ्होली, रावेत, बोराडेवाडी, पिंपरी व आकुर्डी प्रकल्पांसाठी अर्ज केलेल्या परंतु सदनिका प्राप्त न झालेल्या व प्रतीक्षा यादीमधील नागरिक नव्याने अर्ज करू शकतात. दिव्यांगासाठी पाच टक्के आरक्षण असेल. ऑनलाईन अर्जासोबत दहा हजार रुपये अनामत रक्कम तसेच पाचशे रुपये नोंदणी शुल्क असे दहा हजार पाचशे रुपये ऑनलाईन स्वीकारण्यात येतील. सदनिकांच्या सोडतीमध्ये विजेता न झालेल्या व प्रतीक्षा यादीमध्ये नाव न आलेल्या नागरिकांची अनामत रक्कम परत करण्यात येईल. डुडुळगावातील पंतप्रधान आवास योजनेसाठी P C M C dot P M A Y dot O R G या संकेतस्थळावर अर्ज भरण्याचे आवाहन उपायुक्त अण्णा बोदडे यांनी केले. अर्ज भरण्यासाठी दोन हजार तेवीस चोवीस आर्थिक वर्षाचा उत्पन्नाचा दाखला, जात प्रमाणपत्र, Aadhaar card, PAN card, bank passbook, रद्द केलेला धनादेश, मतदान ओळखपत्र, अधिवास प्रमाणपत्र आवश्यक आहे. सर्वसाधारण प्रवर्गासाठी पाचशे पंच्याण्णव, अनुसूचित जाती एकशे पंचावन्न, अनुसूचित जमाती यासाठी त्र्याऐंशी, इतर मागास प्रवर्गासाठी तीनशे सत्तावन्न सदनिका राखीव ठेवण्यात आल्या आहेत. सदनिकांची किंमत सोळा लाख चौसष्ट हजार एकशे त्र्याहत्तर रुपये असणार आहे. केंद्र सरकारचे प्रति सदनिका एक लाख पन्नास हजार तर राज्य सरकारचे एक लाखाचे अनुदान देणार आहे. लाभार्थ्यांना चौदा लाख चौदा हजार एकशे त्र्याहत्तर रुपये प्रति सदनिका स्वहिस्सा भरावा लागणार आहे. तर डुडुळगाव पंतप्रधान आवास योजनेत पाच इमारती आहेत. एका मजल्यावर चार सदनिका असणार आहेत. आत्तापर्यंत वीस टक्के काम पूर्ण झाले आहे. डिसेंबर दोन हजार सव्वीसपर्यंत कामाची मुदत असल्याचे सहशहर अभियंता विजय काळे यांनी सांगितले. सो हीच महत्त्वपूर्ण अपडेट मला आपल्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या सर्वांचे आभार.